अकोला शहरातून एक धक्कादायक आणि तितकीच भयानक बातमी समोर आली आहे. भरदिवसा वर्दळीच्या जठारपेठ चौकात एका तरुणीवर कारमध्येच अत्याचाराचा प्रयत्न झाला. मात्र या तरुणीने स्वतःचा जीव वाचवण्यासाठी केलेल्या धाडसी प्रतिकारामुळे मोठा अनर्थ टळला. पाहुयात काय घडलं नेमकं. अकोला शहर शांतता आणि सुरक्षिततेसाठी ओळखले जाणारे शहर. मात्र या शहरात एक थरारक घटना घडली आहे, ज्यामुळे अकोलेकर हादरले आहेत. आदित्य बिर्ला हेल्थ इन्शुरन्स कंपनीमध्ये युनिट मॅनेजर म्हणून कार्यरत असलेल्या एका 22 वर्षीय तरुणीसोबत कंपनीतीलच एका एजंटने कारमध्येच अत्याचाराचा प्रयत्न केल्याचा आरोप आहे. हे कृत्य शहराच्या मध्यभागी जठारपेठ चौकासारख्या गजबजलेल्या रस्त्यावर घडले. हे विशेष. तक्रारीनुसार GaneshThakur नावाच्या या एजंटने 16 जून रोजी पीडित तरुणीला कस्टमर कॉल असल्याचे सांगून सोबत घेतले. कस्टमरचे घर दाखवण्याच्या बहाण्याने त्याने तरुणीला अकोला शहरात अनेक ठिकाणी फिरवले. सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास त्याने आपली कार जठारपेठ चौकातील एका प्रसिद्ध दूध डेअरीजवळ वर्दळीच्या रस्त्यावर थांबवली. इथेच त्याने आपला विकृत चेहरा दाखवला. कार थांबवताच गणेश पाठीमागील सीटवर येऊन बसला आणि बोलता बोलता त्याने अचानक तरुणीचा हात पकडला. तरुणीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न करताच तिने आरडाओरडा करायला सुरुवात केली. संतापलेल्या आरोपीने तिथेच तोंड दाबले आणि तिला मारहाण करण्यास सुरुवात केली. मात्र या जिवलग परिस्थितीतही तरुणीने हिंमत सोडली नाही. त्या नराधमाला सडेतोड उत्तर देण्यासाठी तिने क्षणाचाही विलंब न लावला. त्याला जोरदार धक्का दिला आणि आपल्या बचावासाठी त्याच्या गुप्तांगावर लाथ मारली. या अनपेक्षित वारामुळे आरोपी बिरतला. त्याच संधीचा फायदा घेत तरुणीने बाजूला पडलेल्या चावीने गाडी अनलॉक केली आणि प्रसंगावधान राखून कारमधून पळ काढला. या घटनेनंतरही आरोपी गणेश ठाकूरने आपले अमानुष कृत्य थांबवले नाही. त्यांनी पीडित तरुणीला सतत मोबाईल मेसेज आणि फोन करून धमक्या देण्यास सुरुवात केली. तो तिची बदनामी करण्याची आणि स्वतः आत्महत्या करून तिला या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी देऊ लागला. अखेर या सर्व प्रकारावर कंटाळून आणि स्वतःच्या जीवाच्या सुरक्षेसाठी तरुणीने काल रात्री उशिरा सिव्हिल लाईन पोलीस ठाणे गाठले. त्याच्या तक्रारीनंतर GaneshThakur विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी आरोपी गणेश ठाकूरला अटक केली असून त्याचे वाहनही ताब्यात घेतले आहे. ही घटना अकोला शहरात महिलांच्या सुरक्षेबाबत गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण करते. दिवसाढवळ्या अशा घटना घडत असतील तर महिलांनी कामावर जाणे किती सुरक्षित आहे हा प्रश्न उपस्थित होतो. पोलिसांनी या प्रकरणाचा सखोल तपास करून आरोपीला कठोरात कठोर शिक्षा करावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिक आणि महिला संघटनांकडून होत आहे.